हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Stratosphere. स्ट्रॅटोस्फिअरचा मराठीत अर्थ समताप मंडल, स्थितांबर, पृथ्वीच्या पृष्ठभागापासून दहा ते पन्नास किलोमीटर उंची दरम्यान असणारा हवेचा थर किंवा एखाद्या गोष्टीची खूप उच्च पातळी होत आहे. स्ट्रॅटोस्फिअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Ozone in the stratosphere forms a natural shield to filter harmful ultraviolet rays. दुसरा वाक्य आहे, Property prices have gone into the stratosphere. तिसरा वाक्य आहे, He is now at the top of the political stratosphere. चौथा वाक्य आहे, Erupting volcanoes discharge massive quantities of dust into the stratosphere.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.